सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. Bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
जात धर्म बाजूला ठेवून ब्राह्मण समाजातील सुधीर किंकळे यांचे अंत्यविधी जावेदभाई खान यांनी पवित्र रमजान महिन्यात केलेले आहे. हे पवित्र कार्य काल मला माझे मित्र सायकलसाठी त्यांनी कॉल केला की त्यांच्या शेजारच्या बिल्डिंगमध्ये राहणारे सुधीर किंकळे वय वर्ष 70, पत्ता पुणे, हे त्यांच्या घरी मृत पावले आहेत आणि त्यांना फक्त त्यांची बहीणच आहे. जयश्री किंकळे यांना कोणीही नातेवाईक नाहीत, त्यामुळे तू त्यांचा अंत्यविधी करतोस का असे सांगण्यात आले. संपूर्ण माहिती घेऊन मी ससून रुग्णालयात डेड हाऊसमध्ये पोहोचलो. तिथे जयश्रीताई आणि पोलीस हवालदार होळकर साहेब भेटले. पंचनामा सुरूच होता आणि संध्याकाळ होणार होती. चौकशी केली असता मृतदेह मिळण्यास रात्र होणार होती. मी जयश्रीताईंना बोललो, आपण अंत्यविधी करून टाकूयात का? त्या बोलल्या, आम्ही ब्राह्मण आहोत आणि सूर्यास्त झाल्यावर आम्ही अंत्यविधी नाही करत, आपण सकाळी प्लीज करू. त्यांची विनंती आणि रडणे मला सहन होत नव्हते. त्यांनी रमजान महिना चालू होता, त्यात दुसरा दिवशी म्हणजे आज आमची सर्वात मोठी रमजान रात्र आणि नमाज माझ्यासाठी मोठा धार्मिक दिवस. पण मनात विचार केला की हे कार्य करण्यासाठी जर मला अल्लानेच निवडलं असेल तर कदाचित जात धर्म बाजूला ठेवून सकाळी लवकर उठून मी हे कार्य करू शकतो. तेच केले. सकाळी लवकर उठलो, खूप दमलो होतो, खूप कामं होती, ती सगळी बाजूला करून शुभम आणि शेरू या दोघांना पाठवले. त्यांना अजून एका शुभमची साथ लाभली. मायकल कॉल करीत होता, त्याला बोललो वैकुंठ येथे पोच आणि तिथे आम्ही सगळे आलो व सुधीर काकांचे नातेवाईक झालो आणि त्यांचा अंत्यसंस्कारही केला. रमजान महिन्यातला हा माझ्यासाठी पवित्र अंत्यसंस्कार म्हणू शकतो. त्यासाठी मला जगभरातून जिथे जिथे माझी लोकं आहेत तिथनं मला शुभेच्छा व अभिनंदनही करत आहेत माझे. त्याचा हा घेतलेला वृत्तांत हा होता रमजान महिन्यातला एक अंत्यविधी, जो की जावेदभाई खान यांनी अगदी मनापासून केलेला. खरंच त्यांनी रंगताराशी बोलताना असं सांगितलं, मला खूप भरून आलं. खरंच भाई, आपणास खूप साऱ्या शुभेच्छा व रमजानच्याही आपणास खूप साऱ्या शुभेच्छा.